बारीक बारीक पाऊस आहे. मळून घेते आणि असं गोल बनवेल. पापडांचं पीठ कुटते. <laughs> कसं वाटतं?
बेकार ऊन आहे बेकार.
बेकार. बघा असे ताई लाईनीशीर लावते व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. ज्याचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस आंबेकर. बहिणींचे papad वगैरे बनवायचे आहेत. दोन तीन दिवस पापडांचाच कार्यक्रम चालू आहे आमच्याकडे.
ए रंजिता माऊ, इकडे ना कुट्टूचे papad ठेवलेले ना, का पाऊस आला ना, मग कुट्टूची मम्मी आणि माझी मम्मी केली.
हा हा
हा,
जया का बघा आली, मिरच्या कुठून आली? मसाला बनवायला गेलेलीस ना?
खायचं पडलेलं जेवण काय करतेस? हा चेहरा वेगळा झालाय ना.
वेगळा झालाय चेहरा एकदम. हे बघा ऊन पाऊस, बारीक बारीक पाऊस आहे. आणि हे बघा papad खाण आहे, त्याला भिजवतात पाण्यामध्ये आणि आता पापडांना पीठ ठेवतायत. हे पापडांचा उडदाचा पीठ आहे हा. आणि हे जया आमची. आणि इकडे ताईने हा जिरा वाटून घेतलाय, थोडासा मिक्सरमध्ये थोडा बारीक केलाय ते. आणि हे ताई काय आहे? मीठ आहे. मिठाचं एक एक मुठी अशी घेतली तिने. ते कशामुळे ताई असं केलंयस?
ते साडेचार किलो आहे, त्याच्यासाठी नऊ घ्यायचे असतात असे मोठी.
ओके, वगैरे नको व्हायला म्हणून अंदाजाने अंदाजाने खायचा, बरोबर.
अंदाज अंदाजाने घ्यायचा.
हे आले लसूणची पेज आहे, म्हणजे कांदा आहे, हा हिंग आहे,
ही आलं लसणीची पेस्ट आहे आणि तो कांदा आहे हा बारीक.
हा कांदा आहे.
काली मिरी आहे.
कुठली काली मिरी बघू. आणि काली मिरी तिने बारीक वाटली आहे मिक्सरमध्ये. आणि हा हिंग, हिंगाची बॉटल. आता ती बघा अंदाजाने टाकतायत. आता पहिल्यांदा टाकते ती काली मिरीची पावडर. आता धरा पण घेतलंय बारीक करून,
ते बारीक केलाय ते माझं काम, म्हणजे माझा काम
ते पण अंदाजाने घेतलंय त्याने बघा.
बघ मीठ बघ.
मीठ.
हिंग टाकलं नाही ना?
नाही. आणि हिंग. आणि त्या बघा ह्या पोरी बघतायत, भविष्यामध्ये ते लोक बनवतील म्हणून.
बस झाला ना?
आणि कांदा आहे हा वाटलेला. आणि papad काढ.
बाबू साईडला बस.
आणि इकडे आहे.
लसूण टाक.
आणि लसूण वाटलेली. लसूणच आहे की अद्रक पण?
लसूण.
लसूण, ही लसूण आहे. सर्व मिक्स करून घेते आता. आणि हे बघा पाणी बस.
गोला करते. तिथं इकडे.
आणि हे बघा तेल पण घेतात त्याच्यामध्ये थोडा. आणि हे बघा असे उंडे दिलेत ताई, आता त्याला मळून घेते आणि असं गोल बनवेल.
तेल तेल तेल.
तेल देऊ?
तो काढून ठेवतो तांदूळ केला. लागून लागणार.
हे बघा असे उंडे बनवून ठेवलेले आहेत.
जयका बोलत कुठल्या कुठं आज मोकळी असते.
आणि हा पाळा आहे तो जांभळीचा आहे ना, ते आणि त्याच्यामध्ये ठेवावं लागतं, ते चांगलं त्यात राहतं
जांभळा.
ही पिशवी मोठी आहे.
त्याच्यामध्ये.
पन्नास वर्ष झाली पीठच ठेवते जयका.
हो मग पण मला पीठ ठेवता येईल आता. चुकताय.
माझं पण झालं वीस वर्ष.
नाही ना, ही का आमच्या हीच ठेवायची आईनी दोघीच.
आणि आता उद्या आपण याचे papad लाटूया. हे बघा रात्रीचे वाजलेत अकरा आणि क्रिकेट खेळतायत.
म्हणजे काय चार तास पडले नंतर डायट.
आणि हा बघा कसा खातोय, साली काढतो आणि आतमधला बटाटा खातोय.
चार्जिंग बघ किती टक्के आहे.
हम्म.
काय पण पाहिजे
आणि बघा ताई पापडांचं पीठ कुटते.
पदर चांगला दे.
असा कडक असतो पहिला, नंतर त्याला नरम करणार.
उंडा करताय आणि काय काय
उंड्या करतात त्याच्या उंड्या.
ए उंडे दे.
ताई बघा ताई आमची मोठी ताई.
म्हणून आहे तिकडे खोपीत ना खेळता येत.
थंडा बिंडा पिऊन झाला आता माझा.
दे.
हे बघा सर्व papad लाटणार आहे बायका. papad सुकट टाकणार आहे.
मग काल नाही चांगला दिलं नसतं का नाही?
हे बघा जया का आमची, जया का papad लाटते. ही मोठी आई आहे, मोठी
कोण आहे? आम्ही
टीव्हीवर दिसता टीव्हीवर.
आम्ही दोघींनी.
आणि वहिनी आणि ही शिवन्या, ते हे जयाकाची नात.
जावतास कुणाला?
मग दिसणार
आणि स्नेहल, स्नेहल पण मुंबईवरून आली आहे मेच्या सुट्टीमध्ये.
मग
आणि ताई दोन नंबर.
ओ बाई.
<laughs> बघा हा बघ गुड्ड्या. हे बघा असं पापडांचं पीठ असं टेचून घेतला ना ताईने आणि असं मळतीये आणि त्यांच्या मग उंड्या बनवेल.
तिथं ते पापड सुकट
सुकट टाकणार तिकडे जाते. <laughs>
फुकट टाकणार वेळ पापड बनणार.
हे बघा असे papad सुकट टाकतायत. हे बघा papad, गावचे papad उडदाच्या डाळीचे उडीद घेतले, ते दळून वगैरे आणले हो. गावी आलोय आम्ही आणि गावचा नजारा बघा दुपारचा, ऊन कितीतरी आहे. कसं वाटतं हो?
बेकार ऊन आहे बेकार.
बेकार ऊन आहे.
कसं वाटतं म्हणजे काम करायला मजा येते. मुंबईला काही कामं करत नाही.
हा मुंबईला काय कामं करत नाही, इकडे कामं करतायत.
काकीचा माझ्यावर जीव आहे बाबा.
जवळ सगळं सर
तिचं सरळ नाही, आपलंच papad
आणि हे बघा आता आम्ही papad सुकलेले आहेत, ते आता डब्यामध्ये भरतोय मुंबईला घेऊन जाण्यासाठी. हा पेंडा आहे, पेंडा ठेवतोय. म्हणजे ते पेंडा ठेवल्यामुळे काय होतं, चांगले राहतात, तुटत वगैरे नाही आणि कडक राहतात वर्षभरासाठी.
चांगले राहतात.
आणि सर्व मिळून वीस किलोचे papad केले. बघा असे ताई लाईनीशीर लावते व्यवस्थित. आता वर्षभर हे खायचे आहेत आम्हाला.
वर्षभर खातात का सहा महिन्यात?
ओ बाई, नाही केस.
तुमचं तुमचं प्ला- डब्यात डब्यात papad ठेवला, मग भरून ठेवा ना.
नाही.
जाऊ मी मग, जाऊ मी.
नाही तू असं जुऱ्या दे दोन त्यांना सांगता.
वा बरं रंजिता.
मेहनती माणूस काम करतोय. हा बघा, व्हेरी गुड.
आता असे लई पागल.
हा ओ सर, तुम्हाला कसं वाटतंय कामं करून? हां, काय वाटतंय?
मस्त वाटत.
मस्त वाटतंय. ही जे तिकडे खडे आहेत बघा, ते पण तुम्हीच उचलणार आहात?
नाही, ते नाही, मला माती भरायची.
मग माती भरणार आहे फक्त.
हं.
मग ह्या ज्या हा बघ, ह्या ज्या गोण्या भरलेल्या आहेत सर्व, त्या कोण उचलून घेऊन जाणार?
ते मी नाही ते पप्पा.
ते पण तूच उचलून घेऊन जा ना.
नाही ते पप्पा.
खूप मेहनती आहे आमचा मुलगा. आणि हे बघा, माकडं शिरली आहेत एकाच्या घरात. हे बघा खाता काय रे, हड. आणि तुम्हाला जरी आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक.